नोव्हेंबरमध्ये. धन्य देहू गाव पुण्यभूमी ठाव तेथे नांद देव या युक्तीप्रमाणे आज जर आपण पाहिलं तर जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा तीनशे एकोणचाळीसावा पालखी सोहळ्याला सुरुवात होत आहे आणि सगळीकडेच विठू नामाचा जयघोष पाहायला मिळत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी या देहू नगरीमध्ये दाखल होत आहेत. मंदिराला आकर्षक अशी फुलांची सजावट केलेली पाहायला मिळतात. तर देहूत आज वैष्णवांचा मेळा भरलाय. काही वेळातच जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. हा सोहळा आपल्या डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी अनेक भाविक देहूमध्ये येत आहेत. तर ज्ञानबा तुकारामांचा जयघोष करत वारकरी एक पाऊल पंढरीच्या दिशेने टाकतात. देहूतील मुख्य मंदिराला विविध फुलांनी आकर्षक अशी सजावट केलेली पाहायला मिळते. तर वारकऱ्यांची कुठली गैरसोय होणार नाही यासाठी पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त केलेला देखील पाहायला मिळतोय. तर मंदिरात चैतन्यमय असं वातावरण आहे आणि वरुण राजांनी हजेरी लावल्यामुळे वातावरणात एक वेगळा उत्साह देखील पाहायला मिळतोय. तर प्राची केदारी, लोकल एटीन, पुणे.